भाषणात कविवर विदा करंदीकर साहेबांची कविता दाखवली त्यामुळं मलाही विदा विदा करंदीकरांची आणखी कविता कर मोह काय आवडत नाहीये कविते शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा एवढ लक्षात ठेवा उंची न आपुले वाढते फारशी वाटून हेवा श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी ती न कामी ठेव <laughs> जाणते सांग, जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा मात्र ती माणसे एवढं लक्ष ठेव <laughs> चिंता जगी या सर्वथा न येई टाळता उद्योग चिंता घालवी एवढं लक्ष ठेव विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी सीमा तयार पाहिजे दोप्टीने देत असे जो ज्ञान आपण घेतलेले तो गुरुंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेव माणसाला शोभणारे युद्ध माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी त्याने स्वतःला जिंकणे y Aurelias.